आज होईल भाऊचा धक्का आणि भाऊच्या धक्क्यात कोणकोणते मुद्दे मांडल रितेश देशमुख, म्हणजे कोणाकोणाची शाळा घेईल हे पण सांगते. आणि 2-3 जणांचे प्रोमो आउट झालेलेच आहे. दीपाली असो, तन्वी असो किंवा रुचिता असो. मला वाटतं ओमकारचा पण लवकरच बाहेर येईल, कारण ओमकारची पण शाळा आहे ना घेतली आहे रितेश सरांनी. आणि मी हे पण सांगाल का कोणाच्या गेमची स्तुती होईल, कोणाची शाळा अजून लागेल आणि कोणकोणते मुद्दे घ्यायला हवे जे जे ह्या वीकमध्ये ना खूप इम्पॉर्टंट होते, जे बघूया घेतले की नाही. तसं तर तन्वीची तर शाळा घेतलीच आहे रितेश सरांनी, आता बघूया. तर सर्वात आधी मला वाटतं की दिव्याची स्तुती होऊ शकते ज्याप्रमाणे ती टास्क खेळली, आणि दिव्याची स्तुती होऊ शकते ज्याप्रमाणे ती रेशन टास्क खेळ, म्हणजे ते भांडे वगैरे घासले एवढे मोठे मोठे, त्याच्याबद्दल तिची स्तुती होऊ शकते मला असं वाटतंय. आणि अजून एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड, हां, अजून दीपालीची ना अजून एक शाळा जी ना घेतली जाणार आहे, जे ती राधाबद्दल बोलली त्याच्याबद्दल. राधा राधा मला वाटतं राधाची सुद्धा शाळा घेतली जाईल, ज्याप्रमाणे तिने धक्का दिला आहे प्रभूला, बळाचा वापर केला आहे त्याबद्दल होऊ शकतं असं मला तरी वाटतंय. आणि जसं मी तुम्हाला बोलले, नंतर आपण बघितलं खानदेश किंग जे एंटरटेन करताय, मला वाटतं सचिन कुमावत आणि प्राजक्ताची यावेळेस स्तुती होईल, तिला अभिनंदन करतील. या पहिल्याच वीकमध्ये कॅप्टन झाले आहे त्या, त्यामुळे त्यांची स्तुती होईल. त्यानंतर मला असं वाटतंय तन्वी आणि रुचिताचं जे भांडण झालं, मला वाटतं त्या सख्या चुलत बहिणीच आहेत अशा की एकदम सेम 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 वागताय. आणि मी जसं म्हणली की रितेश देशमुख सरांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं की रुचिता तुम्ही खरंच वाघीण आहात का, कारण ज्याप्रमाणे ती करणचे म्हणजे गयावया करत होती ते तर खरोखरच खूप चुकीचं दिसलं. गयावया करणं, पाया पडणं का. आणि मला वाटतं करणलाही प्रश्न विचारला जाईल की तुम्ही त्यांना पावर की का दिली नाही, याबद्दल मला वाटतं प्रश्न नक्की विचारतील आणि ते करणची जी बाजू आहे तो नक्कीच मांडेल, तेही दिसेल. आणि मला वाटतं रितेश सरना सागर कारंडे यांची पण शाळा घेऊ शकता. कारण आहे ना, रुचिता तन्वीने ना त्यांच्या कॉमेडी प्रोफेशनवर ठीक आहे प्रश्नचिन्ह उपस्थित केले किंवा काही बोलली. मागच्या वर्षी आपण बघितलं की पॅडीदादावर पण असंच काहीतरी केलं होतं, पण त्यावेळेस पॅडीदादा शांत राहिले होते, काहीही नव्हते बोलले. आणि मग त्यानंतर मग रितेश सरांनी ना क्लास घेतली होती, मला वाटतं जान्हवीची. जान्हवीनेच ते प्रश्नचिन्ह निर्माण केले होते, जान्हवीची जबरदस्त क्लास आणि नंतर पॅडीची खूप स्तुती केली होती. पण यावेळेस उलटं आलेलं आहे. काय झालं आहे, तन्वीनी कॉमेडी प्रोफेशनबद्दल बोलली आहे तन्वी, पण त्याला प्रतिउत्तर म्हणून सागर कारंडेही गप्पनी बसले. सागर कारंडे म्हणले, तुला तुझ्या वडिलांनी वगैरे हे शिकवलं आहे का असं बोलले. आणि परत शिवी पण दिली, काय ज्या चायचा घो वगैरे, आईचा घो काहीतरी शिवी पण दिली. तर याबद्दल रितेश सर काही बोलतील का हे बघावं लागेल आज भाऊच्या धक्क्यामध्ये. आणि जसं ती बोलली की तुझं जाऊन तोंड शेणात घाल, याबद्दल पण थोडंसं काहीतरी होऊ शकतो. जसं ती बोलली की तुझं तोंड जाऊन पहिले शेणात घाल, रुचिता बोलली होती ना. आणि त्यानंतर ते लगेच एक पण झाले. मला तर वाटतंय ना ही रायवलरी चालायला पाहिजे होती, भारी चाललं असतं. पण त्या लगेच एका ग्रुपमध्ये आले, ते होईल नंतर मला असं वाटतंय. आणि प्रभूची मजा घेतील का रितेश सर, काय वाटतं? कारण तसं प्रभूने या वीकमध्ये एवढं काही केलं नाही, किंवा मग प्रभू जे बोलला ते तर बिग बॉसने म्यूट केलं आहे, तर त्याच्यामुळं मला नाही वाटत रितेश सर याच्यावर आवाज उचलतील. तो राधाला त्यांनी ते खुणवलं होतं ना, एक एक मारेल असं, तर ते म्यूट करून टाकलं होतं बिग बॉसने, आपण बघितलं. पण त्याच्या खुणवण्याने आणि त्याच्या लिपसिंगने लगेच कळत होतं का तो म्हणत होता तुझ्या एक वाजून दिला असं राधाला. आणि नंतर राधा त्याच्यावर बरसली गेली आणि धक्का मारला. आणि तुम्हाला सांगू का, राधा खूप अग्रेसिव्ह आहे मला. आणि ना ह्या वीकच्या एविक्शनबद्दल पण बोलणार आहे मी. जर कोणी म्हणजे जाईल घरातनं, घर सोडून कोण जाईल याबद्दल पण मी सांगते. पण पहिले आपण मुद्दे बघूया. प्रभू इमोशनल झालेला ते पण दाखवलेलं, ज्याप्रमाणे तो विशाल बोलला. तर दिव्या बेशुद्ध पडली टास्क करता करता, त्याकरता मी तर तुम्हाला बोलले तिची स्तुती होईल. आणि राधा दीपाली वाद याबद्दल राधा पण बोलली होती का मी तिची लायकी काढेन वगैरे. आणि टास्क दरम्यान यांनी एकमेकांचे शर्ट उडले हे बोललं जाईल का काय माहिती, मला तर डाऊट आहे, हा विषय नाही घेतला जाणार. आणि ज्याप्रमाणे दीपाली बोलली राधाला की बाई आजकाल जे बार डान्सरप्रमाणे गोष्टी चालल्या आहे, तर या मुद्द्यावर काय बोलते रितेश सर, लावणी मुद्द्यावर? तर याबद्दल काही ना काही बोलताना दिसेल. आणि ते झालं होतं, तुम्हाला आठवतं आहे गावाकडचं शहराकडचं, प्रभू गावाकडचा आहे म्हणून भांडी घासेन, त्या विषयावर रितेश सर बोलणार आहे. हे कोण बोललं होतं मला वाटतं हे कोण बोललं होतं गावाकडचं आहे म्हणून, मला वाटतं रुचिता करण यांचंच काहीतरी म्हणणं होतं ना हे, की रुचिताची क्लास तर घेणारच आहे. मला वाटतं तन्वीनंतर जर कोणाची जास्त क्लास म्हणजे शाळा घेतली जाईल ना तर ती रुचिता असेल, कारण रुचिताने या वीकमध्ये भरपूर अशा गोष्टी केलेल्या आहेत. त्याच्यामुळे हे गाव शहर हे गोष्टी बोलल्या जाईल मला असं वाटतंय. आणि मग त्यानंतर ती जी चावी हरवली त्याबद्दल बी खुलासा होईल. मला असं वाटतंय का चावी तन्वी रुचितामध्येच आहे, कारण ज्याप्रमाणे काल त्या बोलत होत्या, तुम्ही आठवा, मला डाऊट त्यांच्यावर आहे पूर्ण, तन्वी आणि रुचिता. तर आणि कॅप्टन्सी टास्कमध्ये विशालने ज्या प्रकारे ओमकारचा गळा दाबला, विशालची शाळा घेतली जाईल का? सगळ्यात महत्त्वाचा एक विशालचा प्रोमो आवडला जो मला खूप आवडला, ज्याप्रमाणे तो म्हणत होता की मला म्हणजे मराठी बोलल्याबद्दल बोललं गेलं किंवा काय, पण मी मराठी बोलतोय आणि या म्हणजे इथे असे भरपूर कंटेस्टंट जे इंग्रजीत बोलताय किंवा मग काही हे बोलतायत, पण मी जास्तीत जास्त मराठी बोलण्याचा प्रयत्न करतोय. आणि महाराष्ट्र माझी माती आहे, मी ह्या मातीत जन्माला आलो, याच मातीमध्ये मी माझं करिअर वगैरे केलं, तर मला महाराष्ट्राचा अभिमान, मला हे खूप आवडलं, मला महाराष्ट्राचा अभिमान आहे. आणि बरोबर आहे, तो एक शब्द बोलला की जिथं राहतोय आपण त्या राज्याची भाषा बोलण्यात गैर काय आणि तिथली भाषा शिकण्यात काय, हां, आणि तिथली भाषा आपल्याला बोलता आली पाहिजे. व्हेरी गुड विशाल, खरंच ह्या लाईनने ना माझं खरंच मन जिंकलं. खरंच तिथली भाषा ही आलीच पाहिजे. ज्या राज्यात तुम्ही राहताय, ज्या राज्यात तुम्ही जन्म घेतला, मग तो ते कोणतंही राज्य असो आणि तुम्ही कुठलेही म्हटलं म्हणजे असावा किंवा मग पंजाबी असो, गुजराती असो, कोणी असो, तुम्ही जर महाराष्ट्रात आज 20-30 वर्षापासून सर्वाईव्ह करताय, राहताय, तिथंच शिक्षण घेतलं, तिथंच म्हणजे नोकरी करताय काय, तिथली भाषा तर तुम्हाला आलीच पाहिजे. मग हे मला तसं बोलणं आवडलं का तिथली भाषा आली पाहिजे. नंतर आपण बघूया, हां, पावर की करणने घेतली त्याबद्दल त्याला विचारणा करू शकतो रितेश सर, मला असं वाटतंय. आणि कॅप्टन्सी टास्क जो झाला त्यामध्ये यांची जी बाचाबाची झाली याबद्दल बघूया रितेश सर काय म्हणताय. ज्याप्रमाणे राधा आणि दीपाली एकमेकीचे ते टॉप वगैरे काय शर्ट वगैरे ओढले, जॅकेट, आणि मला वाटतं टास्कसाठी ना मे बी रुचिताची ना स्तुती होऊ शकते त्यांना, कारण ती टास्क तसा खेळवते छान, छिनाझपटी म्हणजे हिसकत होती ती सगळ्यांकडनं, ते कापसाच्या मेंढ्या म्हणजे मेंढ्या नाही का. आणि नॉमिनेशनबद्दल तर मला नाही वाटत काहीही बोललं जाईल, त्याच्याबद्दल तर काही गरजच नाही बोलायची असं वाटते मला. त्यानंतर यांनी जे उपोषण केलं हे चावीबद्दल जे होतं ते मला वाटतं ते करायची गरज नव्हती असं मला वाटतं. आणि रितेश सर बघूया याच्याबद्दल काय बोलताय. ते बोलवलंच रितेश सर की एका चावीसाठी तुम्हाला उपोषण वगैरे करायची काहीच गरज नव्हती. आणि बघू चावी कोणी घेतले हे रितेश सर रिव्हील करतील की नाही. आणि भरपूर गोष्टींवर आहे ना बोललं जाईल मला असं वाटतंय. आणि घराला जो पहिला कॅप्टन भेटली आहे प्राजक्ता, ते बोललं, तिच्याबद्दल बोललं जाईल. तन्वी जे करिअरबद्दल बोलली ना ते पण बोललं जाईल. तन्वीची शाळा तर जबरदस्त लागणार आहे. तन्वीचे टॉपिक आहे ती करिअरबद्दल बोलली, मग ते म्हणजे सागरचे असो किंवा मग दीपालीचे असो. आणि दीपाली सिनियर ॲक्ट्रेस, तिच्या ॲक्टिंगबद्दल बोलली का ती ॲक्टिंग करते याच्याबद्दल तिची जबरदस्त कान उघडणी करणार आहे रितेश सर. दीपालीला ती जे त्या लावणीबद्दल राधाबद्दल बोलली ते बोलणार आहे. गावाकडचा शहराकडचा या टॉपिकवर पण मला वाटतं रितेश सर बोलणार आहे की गावाकडचा शहराकडचा काय असतो, का बरं गावाकडची माणसं नसतात का? तर हे नक्कीच आहे ना रितेश सर बोलतील. आणि ओम, मी तर जसं सांगितलं ओमकारचं पण शाळा घेतलेली आहे. ओमकार ने ज्याप्रमाणे त्याच्या गळ्यातलं काढलं, विशालने जो गळा दाबला त्याबद्दल बोललं जाईल का विशालला, त्याच्याबद्दल मला थोडंसं सोनालीची स्तुती होईल की ज्याप्रमाणे रुचिताना सोनालीला खूप बाडबाड बोलली होती, तुम्हाला आठवत असेल, खूप बोलली होती ती. आणि नंतर सोनालीने ज्याप्रमाणे तिला समजावलं आहे, बाई एवढ्या लवकर तू तुटू नको, आत्ताशी बाई पहिला टास्क आहे आणि तू आत्ताच म्हणजे असं गयावया करणं वगैरे ह्या गोष्टी करूच नको. तर हे जे समजावलं ना, सोनालीची भरभरून स्तुती ना रितेश सर करताना दिसणार आहे आज. आणि अजून कोणते यार टॉपिक राहिले असेल ना तर मला सांगा तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि तुम्ही माझे रिव्ह्यू बघताय का ते पण सांगा मला कमेंट सेक्शनमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. आणि काही टॉपिक राहिले असेल तर मला सांगा कॉमेंट सेक्शनमध्ये, ठीक आहे. तसं तर सांगितलंच आहे मी तुम्हाला कोणाची क्लास ऑलरेडी घेतलेली आहे, कोणाचे प्रोमो आउट झाले आणि कोणकोणते टॉपिक रितेश सरांनी उचलायला पाहिजे हे पण सांगितले. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? तर भेटूया नेक्स्ट अपडेटमध्ये. Till then bye bye, take care.